नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या डॉक्टर किरण शेंडे यांच्या वाढदिवसानिमित्त मौजे जाधववाडी, तालुका फलटण येथे भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान संपन्न होणार आहे. मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका नवमिंद केसरी bakasur उद्या येणार की नाही हा सर्व बैलगाडा प्रेमींना, bakasur प्रेमींना प्रश्न पडलेला आहे. मित्रांनो, त्याच्या आधी एक तुम्हाला मोठी अपडेट देतो. सध्या सातारा भागामध्ये मित्रांनो खूप पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे मित्रांनो निसर्गाचा आपण काही सांगू नाही शकत. उद्या जर पाऊस आला तर कदाचित मैदान कॅन्सलसुद्धा होईल. पण मित्रांनो, उद्याच्या मैदानात जर पाऊस नसला तर नवमिंद केसरी bakasur 100% मित्रांनो या मैदानात येणार आहे आणि खात्रीशीर अपडेट आहे. तसेच मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओत अजून एक अपडेट देतो. आपल्या सर्वांचे लाडके निंबाळकर सर यांचा लाडका पंचमिंद केसरी sarjaसुद्धा मित्रांनो उद्याच्या मैदानात 100% येणार आहे. आणि मित्रांनो, हे मैदान सर्जासाठी खूप जवळचं आहे. तर कसे वाटले व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. मित्रांनो, sarja आणि bakasurच्या पायऱ्याबद्दल काय अपडेट आली तरी व्हिडिओमार्फत मी तुम्हाला नक्की सांगेल. त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील मित्रांनो सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.